चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC मराठी ऑलराऊंडर या चॅनल आपलं स्वागत आहे. महत्वाचं आणि त्या ठिकाणी रिव्हिजन लेक्चर आरोग्य सेवक. चला, सर्वजण जॉईन व्हा, तुमच्या मित्रांना शेअर करा. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. फक्त एक कमेंट करा, आवाज येतोय का? चला एक कमेंट करा, आवाज येतोय का? ओके. आरोग्य सेवक इयत्ता नववी आणि दहावी दोन्ही पुस्तकावर आधारित महत्वाचे एमसीक्यू त्या ठिकाणी घेतले. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन तुमचे. हा चला, नववी दहावी प्लस मध्ये लुसेंटचं जे बुक आहे त्याचं हिंदू टू मराठी ट्रान्सलेट केलेलं आहे. तुमचं जास्त त्या ठिकाणी वेळ न घेता लगेच आपण लेक्चरला सुरुवात करणार आहोत. सुरुवात करण्याअगोदर चॅनलला तुम्ही नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवाज येतो एकदा मला क्लिअर करा. हॅलो हॅलो, नववी दहावी प्लस मध्ये लुसेंटचं जे बुक आहे त्याचं हिंदू टू मराठी ट्रान्सलेट. चला चला, आवाज आहे क्लिअर, ठीक आहे, ओके क्लिअर आहे आवाज. आणि आवाज येत नसेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो. चला घेतो, लगेच घेतो, काही सेकंदात लगेच सुरुवात करतो. लुसेंट मधले question Hindi to Marathi translate केले आणि नववी दहावीच्या पुस्तकातले क्वेश्चन या ठिकाणी घेतले. अजून एक रात्री लेक्चर आहे, ते सुद्धा संपूर्ण लुसेंटचे क्वेश्चन आहेत, सेम सेम, फक्त हिंदी टू मराठी ट्रान्सलेट त्याला केलेला आहे. ओके चल,
मधले question Hindi to Marathi translate केले आणि नववी दहावीच्या पुस्तकात.
okay आहे आवाज क्लिअर आहे, ठीक, ओके चला. खालीलपैकी कोणी नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्रे जोड्यांच्या स्वरूपात असतात हे सर्वप्रथम त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. कशाच्या बघा, गुणसूत्रे हे नाकतोड्याच्या पेशीमध्ये जोड्यांच्या स्वरूपात असतात, त्याचं सर्वप्रथम कोणी पाहिले? Hugo de Vries, Walter Sutton, Oswald Avery आणि ग्रेगर मेंडेल. मेंडेल तर माहिती आहे, तर मेंडेल तर इथं गेलं. ओके चला कमेंट सुद्धा करा. एकशे तीस टेट ओबीसी जनरल होईल का? तर होईल झेडपी साठी सुतार शंभर टक्के होईल, काळजी करू नको. एकशे तीस खूप झाले त्या ठिकाणी. चला स्टार्ट करा, केलं स्टार्ट. ओके चला, याचं उत्तर मित्रांनो तुम्ही देण्याचा नक्की नक्की. ओके जाधव अगदी बरोबर आहे, दोन वॉल्टर सटन आहे त्याचं. आणि अगोदर जेवढे आपले लेक्चर सर्वांच्या पीडीएफ देतोय मी तुला. टेलिग्राम चॅनल आपलं गोविंद नवल सर, इथं बघा खाली नाव लिहिलंय Govind Naval sir Telegram channel आहे, त्या टेलिग्रामला तुम्हाला संपूर्ण देतो, काळजी करू नका. आता फक्त एकदा वाचून घ्या, एकशे तीस ला होऊन जाईल. पुढचा प्रश्न त्या ठिकाणी, मानवी शरीरातील सर्वात कोणता भाग आहे किंवा भाग किंवा इंद्रिय आहे हा अवश अवशेषांग म्हणजे एक्स्ट्रा भाग त्याला म्हणतात. तर कुठला त्या ठिकाणी भाग मानवी शरीरातील म्हटले, प्राण्याचं नाही. आत्रपुच्छ हा सुद्धा एक्स्ट्रा भाग आहे, अवशंग आहे तो सुद्धा. कानाचे स्नायू हा सुद्धा एक्स्ट्रा भाग आहे आणि माकड हाड हे सुद्धा एक्स्ट्रा भाग आहे आणि अक्कलदाढ हे सुद्धा एक्स्ट्रा भाग आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे मानवी शरीरातील भाग किंवा इंद्रिय हे अवशांग आहेत, अवशेषांग. ओके, म्हणजे एक्स्ट्रा भाग त्या ठिकाणी आहे. चला त्याच्यानंतर पुढचं एक नंबर आहे. हा नाही नाही सर्व वरील सर्व याचं उत्तर वरील सर्व आहे, वरील सर्व. कार्बन डेटिंग किंवा कार्बन वयमापन पद्धती कोणत्या शास्त्रज्ञाने विकसित केलेला आहे? कार्बन डेटिंग किंवा कार्बन वयमापन पद्धती. आता लुसेंट मधले काही क्वेश्चन यात घेतलेत आपण, जशाला तसे घेतले, फक्त मराठी ट्रान्सलेट केलाय आणि नववी दहावीच्या पाठ्यपुस्तक. कार्बन डेटिंग पद्धत कोणी विकसित केली किंवा कुठल्या शास्त्रज्ञाने शोधलेले आहे? अणु सिद्धांत मेंडेलचा आहे. डार्विन सिद्धांत तर या ठिकाणी विलार्ड लिबी यांनी कार्बन डेटिंग किंवा कार्बन वयमापन पद्धती, या कार्बन वयमापन पद्धतीनुसार झाड जे आहे एखाद्या झाडाचं त्या ठिकाणी वय काढायचं असेल तर या कार्बन डेटिंग पद्धतीनुसार वय काढतात. एखादी पुरातन वस्तू असेल त्याचं सुद्धा वय या कार्बन डेटिंग नुसार काढतात, लक्षात असू द्या. ओके, अगदी बरोबर. एकशे एकोणीसशे चोपन्न. चार्ल्स डार्विन याने त्याचा जगप्रसिद्ध असलेला नैसर्गिक निवडीचा सिद्धांत जो आहे तो मांडलाय, परंतु कुठल्या पुस्तकामध्ये मांडलाय, त्या पुस्तकाचं नाव करेक्ट त्या ठिकाणी कुठलं आहे? Origin of Species, Origin of Cells, Origin of Humans आणि ओरिजिन ऑफ मनकाइंड कुठल्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे? चला कमेंट त्या अगदी बरोबर. विलार्ड लिब्बी त्याचा अगोदरचं बरोबर होतं. त्या ठिकाणी एकशे तेरा टेट आहे जनरल टेटवर घेणार लेक्चर सुद्धा आज आज लेक्चर आहे, अगदी बरोबर आहे. एक नंबरचं सेल्स नाईन, एक नंबर जाधव, आकाश जाधव बरोबर आहे. ओरिजिन ऑफ स्पेसीज हे जे पुस्तक आहे चार्ल्स डार्विनचं आहे, ज्याने त्या पुस्तकामध्ये नैसर्गिक निवडीचा जो सिद्धांत आहे तो मांडलेला आहे. पुढचा प्रश्न, आता या ठिकाणी फक्त दहा रुपयामध्ये ज्याचा पेपर दहा तारखेला आहे, आरोग्य सेवक पेपर आहे, ज्यांचा सोळा तारखेपासून ग्रामसेवक आहे. आपलं इथं बघा या प्रकारचं मराठीमध्ये श्री अकॅडमी टाका, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ऍप डाउनलोड फक्त दहा रुपयामध्ये ठेवलेलं आहे. आयबीपीएस टीसीएस ने आतापर्यंत घेतले सर्व तुमचे पीवायक्यू आणि लक्षात असू पीवायक्यू तुमचे रिपीट होत आहे, सिनोनिम रिपीट होत आहे, अँटोनिम फ्रेज तेच तेच रिपीट होत आहे फक्त दहा रुपयामध्ये. श्री अकॅडमी नावाचा ऍप डाउनलोड करा. पुढचा प्रश्न, जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडलेला सिद्धांत कोणता आहे? लॅमार्कचा सिद्धांत कुठला आहे? बघा, इंद्रियाचा वापर आणि इंद्रियाचा न वापराचा सिद्धांत. म्हणजे एखादं तुम्ही त्या ठिकाणी गोष्टीचा यूज करत असेल आणि एखाद्या गोष्टीचा तुम्ही यूज करत नसेल, ठीक आहे, त्यावरती आहे इंद्रियाचा वापर आणि इंद्रियाचा न वापराचा जो सिद्धांत आहे हा जीन बाप्टिस्ट लॅमार्क याचा महत्वाचा सिद्धांत त्या ठिकाणी आहे. दोन नंबर दोन नंबर दोन नंबर. ओके, चला. हा, ग्रामसेवक तयार, एक एकदा ग्रामसेवक संपूर्ण ग्रामसेवक तुमचं एकही प्रश्न आयबीपीएस चा या बाहेरचा जाणार नाही. साडेतीनशे हजार प्लस त्या ठिकाणी साडेतीन हजार प्लस एमसीक्यू आहेत, ऑनलाईन क्वेश्चन आहेत आणि संपूर्ण अभ्यासक्रमाचं मटेरियल दिलेलं आहे फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. श्री या प्रकारचा प्ले स्टोअरला लोगो आहे श्री अकॅडमी नावाचं, तर ई बुक नावाचं ऑप्शन आहे, ई बुक, त्या ई बुक मध्ये तुम्हाला संपूर्ण दिलेलं दहा रुपयापासून त्या ठिकाणी नोट्स आहेत, संपूर्ण डिटेल दिलेलं, एकदा बघून घ्या नक्की. दहा रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही. त्यानंतर खालीलपैकी कोणापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात? फर्स्ट क्लास प्रथिन कोणापासून मिळणाऱ्या प्रथिनाला त्या ठिकाणी म्हणतात? वनस्पतीपासून मिळणाऱ्या, प्राण्यापासून, निसर्गातील प्रथिने की कृत्रिम प्रथिने? सेम असे तुम्हाला पाच पर्याय देतात, तिथं आपण चार दिलेले आहे. तर प्राण्यापासून मिळणारे जे प्रथिन आहे त्या प्रथिनाला फर्स्ट क्लास प्रथिने म्हणून ओळखले जातात. आरोग्य सेवक, आरोग्य सेवक, यस यस ऑफकोर्स, नक्की नक्की. नववी दहावी आणि लुसेंटचे पुस्तक आहे. नववीचं पुस्तक, दहावीचं पुस्तक, सायन्स विज्ञान, सामान्य विज्ञान आणि लुसेंटचं पुस्तक बघा, लुसेंट आणि नववी दहावी मधून हे काढलेलं आहे. निसर्गात सर्वात जास्त प्रमाणात आढळलं प्रथिन कुठलं आहे त्याची तुम्हाला इमेज दिलेली आहे. हे प्रथिन आहे जे निसर्गात सर्वात जास्त आढळतं. कशाचं आहे ते? त्याचं नाव आहे रुबिस्को. काय नाव आहे त्याचं? रुबिस्को. पर्याय क्रमांक एक आहे आणि ही त्याची इमेज आहे. इमेज दिल्यात काही ठिकाणी कारण ते लक्षात राहावं म्हणून त्या ठिकाणी. अगदी बरोबर आहे प्राणी. चला डेमो कॉपी दिलेली आहे तिथं सोमनाथ. ओके, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा गट हा पाण्यामध्ये विरघळतो? आता हे सोपं आहे, परंतु या प्रकारचे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. चाळीस प्रश्न आहेत, त्यातले सोपे सुद्धा प्रश्न असतील, दहा एक प्रश्न अवघड असतील, ठीक आहे, त्यावर तुमचं मेरिट ठरणार आहे. ह्या प्रश्न सोपा प्रश्न चुकला तर तुमचं मेरिट मध्ये नावच नाही लक्षात, त्यामुळे सोपे प्रश्न चुकून द्यायचे नाही. आता पाण्यात त्या ठिकाणी विरघळणारे कुठला आहे? अ जीवनसत्व विरघळते का? तर अ नाही विरघळत, ब विरघळत, पण इथं अ आहे, ठीक आहे, इथं ब आहे, ब विरघळत आहे आणि क सुद्धा विरघळत, म्हणजे ब जीवनसत्व बी आणि त्या ठिकाणी सी जीवनसत्व हे दोनही पाण्यामध्ये विरघळले. सी विरघळतंय, डी नाही विरघळत, डी नाही विरघळत, ई पण नाही. मग तुम्हाला प्रश्न विचारते पाण्यात विरघळणारे कुठले? पर्याय क्रमांक दोन तुमचा बी आणि सी. आणि पाण्यामध्ये न विरघळणारे कुठले आहे? ए जीवनसत्व विरघळत नाही, ठीक आहे, ड जीवनसत्व विरघळत नाही, ई जीवनसत्व त्या ठिकाणी पाण्यामध्ये विरघळत नाही. हे तीन पाण्यात न विरघळणार आणि पाण्यात विरघळणारे ब आणि क मराठीत दिला असेल, इंग्रजीत दिला असेल बी आणि सी दोन्हीला अगदी बरोबर आहे. दोन नंबरचा त्या ठिकाणी करेक्ट ऑप्शन आहे.
सोनवणे इंटरव्ह्यू कन्व्हर्टेड होण्याला थोडा वेळ लागेल, पण होईल, नक्की होईल, होईल. आणि लोकसभेमुळं सरकारला फटका बसलाय, त्यामुळे लवकर होईल, काळजी करू नका. आता सरकार आपल्यापेक्षा जास्त लवकर या गोष्टी बघा, डब्ल्यू आर डी चा लगेच सोमवार रिझल्ट लावायचा तर कालच रिझल्ट लावून दिला, असं सुद्धा केलं त्यांनी. चला, पेशी विभाजनाचा एक प्रकार आहे असलेला सूत्री विभाजनामधील केंद्रकाचे विभाजन या टप्प्यामध्ये अचूक क्रम लावायचा आहे. आणि तुम्हाला फक्त ही इमेज बघायची, इमेज बघितल्या एक्झाम मध्ये सुद्धा तुम्हाला इमेज लक्षात राहील. ओके, तर इमेज बघा, इथं पहिलं जे दिले ना ओव्हर व्ह्यू ऑफ मायटोसिस, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा पहिले काय इंटरफेस आहे, अर्ली प्रोफेस आहे, आणि इथं बघा पहिलंच प्रोफेस दिसतंय का? ठीक आहे, दोन ठिकाणी आहे, म्हणजे हे तीन नंबरचा ऑप्शन गेलं, चार नंबरचं. त्याच्यानंतर बघा लेट प्रोफेस आहे, आणि मग त्याच्यानंतर मेटाफेस आहे, मग अनफेस आहे, अनाफेस आहे, आणि मग टेलोफेस आहे. म्हणजे याची तुम्हाला ट्रिक लक्षात ठेवायला लक्षात ठेवा, पहिलं पी, पहिलं काय पी, मग लक्षात ठेवा एम, पीएम म्हणजे प्राईम मिनिस्टर, पीएम लक्षात ठेवा, आणि मग लक्षात ठेवा एटी, पीएम एटी किंवा पीएम एटी, तुमच्या जसं लक्षात ठेवा लक्षात ठेवा, यावर प्रश्न नक्की असणार आहे. ओके, चला पीएम एटी लक्षात ठेवा. त्याचा ऑप्शन काय, पहिलंच पी आहे, पीएम दिसलं का, एम पी आहे, एम आहे, मग ए आहे आणि टी आहे. पीएम एटी लक्षात ठेवा, किंवा प्राईम मिनिस्टर येतात असं तुमच्या लक्षात काय ठेवा ठेवा, पीएम एटी लक्षात ठेवलं तरी चांगलं आहे. ओके, त्यानंतर पेशी विभाजन दोन प्रकारचं, सूत्री विभाजन मायटोसिस म्हणतात आणि मियोसिस म्हणतात, अर्धसूत्री विभाजन. सूत्री विभाजनामध्ये म्हटलं तर शरीरातील कायिक पेशी आणि मूल पेशी महत्वाच्या असतात. केंद्रक विभाजन आणि जीवद्रव्य विभाजन हे दोन त्या ठिकाणी सूत्री विभाजनामध्ये असतात. अर्ध गुणसूत्री विभाजनामध्ये जनन पेशी महत्वाच्या असतात. ठीक आहे, बघा या ठिकाणी सुद्धा आरोग्य सेवक एकोणपन्नास रुपये, त्याची सुद्धा दहा रुपये फीस केलेली आहे. नववी दहावीच्या भागावर घेतलेले संपूर्ण त्या ठिकाणी ऑनलाईन क्वेश्चन आहे, पाच हजार प्लस आहे, एकदा नक्की घ्या. एकोणपन्नास फीस होती, दहा रुपये ठेवलेल्या, हे जुनं आहे, दहा रुपये आहे. ऍप मध्ये जा, मराठी श्री अकॅडमी मराठीमध्ये टाका, लोगो येऊन जाईल, डाउनलोड करा. त्यानंतर बघा एटीपी चा फुल फॉर्म महत्वाचा, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. इथं एटीपी तुम्हाला संपूर्ण इमेज दिली, ही एटीपी ची इमेज आहे. एटीपी ला ऊर्जा घर म्हणतात त्या ठिकाणी. A T P the energy currency of cell, ऊर्जा घर कशाला म्हणतात, एटीपी ला म्हणतात. तर एटीपी चा फुल फॉर्म काय त्या ठिकाणी, अडोनोसिन टेट्राफॉस्फेट, टेट्रा नाही लक्षात असतं, टेट्रा गेलं, ट्रिबुला सुद्धा नाही. ठीक आहे, ट्रायफॉस्फेट आहे, काय ट्रायफॉस्फेट, अडोनोसिन ट्रायफॉस्फेट, इथं बघा दिलंय अडोनोसिन ट्रायफॉस्फेट, हे आहे तुमचा एटीपी चा फुल फॉर्म. लक्षात ही इमेज ठेवा, ट्राय लक्षात ठेवा, ट्राय करतोय आपण, मी ट्राय करतोय एक्झामला असं लक्षात ठेवा, त्यामुळे लक्षात राहून जाईल. आणि ओके, चला खालीपैकी कोणत्या सजीवाचे प्रजनन हे मुकुलायन म्हणजे बडिंग पद्धतीने त्या ठिकाणी होतंय? कुठला आहे, पॅरामेशियमचं होतंय, अमेबाचं होतंय, युग्लिनाचं होतंय की हायड्रा होतंय?
आता हा इथं थोडंसं चुकलं, तुम्हाला इथं इमेज द्यायला पाहिजे होती सर्वांची. मग तुमच्या पॅरामेशियम, अमिबा, अमिबा सर्वांना माहिती, अमिबा तुम्हाला सर्वांना माहिती कसा, ठीक आहे. युग्लिना, हायड्रा, ठीक आहे, हायड्रा सुद्धा अशा प्रकारे हायड्रा असते. इमेज तुमच्या लक्षात राहिली असते. चला बरोबर आहे, तीन नंबर ट्रायफॉस्फेट बरोबर आहे, अगदी बरोबर. चार नंबर आहे त्याचं, चार नंबर आहे, चार नंबर. खालीलपैकी कोणत्या सजीवाचे प्रजनन हे मुकुलायन पद्धतीने होतं किंवा बडिंग पद्धतीने होतं? तर हायड्रा. आता या ठिकाणी पॅरामेशियन, अमिबा, युग्लिना यावर तुम्हाला प्रश्न आला तर ते सुद्धा महत्वाचं आहे. तर बघा, साधे द्विविभाजन म्हटलं तर अमिबा, ठीक आहे. आडवे द्विविभाजन जर म्हटलं तर पॅरामेशियम होतं, उभे द्विविभाजन म्हटलं तर युग्लिनाच होतंय. बहुविभाजनवर प्रश्न विचारतात ते सुद्धा बहुविभाजन अमिबाचंच आहे आणि साधे विभाजन सुद्धा अमिबाचं आहे. खंडीभवन प्रश्न येतो तुम्हाला, खंडीभवन, तर खंडीभवन कोणाचं आहे? स्पायरागायरा आणि त्या ठिकाणी सायकॉन, दोन महत्वाचे. पुनर्जन्म यावर प्रश्न नाही विचारतात पण लक्षात ठेवा. प्लॅनेरिया, ठीक आहे, अमिबा लक्षात ठेवा, बहुविभाजन अमिबा आणि खंडीभवन स्पायरोगायरा आणि सायकॉन हे महत्वाचे लक्षात ठेवा. रिव्हिजन म्हटलं मी तुम्हाला अगोदर सांगितले, संपूर्ण रिव्हिजन आहेत, लक्षात असू दे, यावर क्वेश्चन तुम्हाला येतील. जेव्हा परागकण क्रिया एकाच फुलात किंवा एका झाडाच्या दोन फुलात होते त्यास म्हणतात, तर काय म्हणतात? स्वयंपरागकण म्हणतात, स्वयंपरागकण त्या ठिकाणी म्हणतात. शुक्राणूला खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जेची आवश्यकता असते, त्यासाठी त्याच्यामध्ये टिंबटिंब शर्करा असते. कुठली शर्करा शर्करा असते त्याच्यामध्ये? तो फ्रुक्टोज असतो, फ्रुक्टोज काय? फ्रुक्टोज लक्षात असू द्या. त्यानंतर मानवामध्ये, आता हे सोपा प्रश्न आहे, खूपच सोपा आहे. पुरुषात गुणसूत्र कुठलं असतं? तर वाय गुणसूत्र असतं. कुठलं असतं? वाय. हा, पुढे एक अन्न साखळी दिलेली आहे, तिचा योग्य क्रम कुठला आहे तो त्या ठिकाणी ओळखायचा तुम्हाला. योग्य क्रम कुठला आहे? अन्न साखळी, नागतोडा, साप, भातशेती, गरुड आणि बेडूक. पहिलं त्या ठिकाणी सर्वात काय येणार आहे? भातशेती येणार. भातशेती नसलं इथं गवत दिला असतं. आता हे खाणारा कोण यातला प्राण्यामधला साप खातो का, गरुड खातो का? तर नाही, नागतोडा खातोय. नागतोड्याला कोण खातंय? बेडूक खाते. बेडकाला साप खातोय आणि सापाला गरुड, सेम या प्रकारे. म्हणजे पहिलं कुठे भात शेती, कोण खाते भात? भातातले जे आहे ते नागतोडा. नागतोड्याला कोण खाते? बेडूक. बेडकाला साप आणि सापाला गरुड. या प्रकारची ही टोटल त्या ठिकाणी काय अन्न साखळीचा क्रम आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा चार त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर सेम एक रुपयामध्ये, एक रुपयामध्ये तुम्हाला एक दीडशे क्वेश्चन दिलेले आहेत. श्री अकॅडमी नावाचा आपला ऍप डाउनलोड करा. या प्रकारचा ऍप आहे, हा लोगो त्या ठिकाणी दिलेला आहे, हे ऍप आहे. फक्त एक रुपयामध्ये होतं, परंतु त्या ठिकाणी ऍप वाल्याने परमिशन नाही दिलेली आहे, त्यामुळे त्याचे दहा रुपये ठेवले. ओके, इकॉलॉजी संज्ञा कशा संदर्भात आहे? इकॉलॉजी कुणी तयार केलेला आहे?
कोणी तयार केली इकॉलॉजी? डार्विनने केली आहे का? अर्नेस्ट हॅकेल, ज्यांनी त्या ठिकाणी हाकेल किंवा बघा हाकेल काही हाकेल असं दोन ठिकाणी आहे त्याचा इंग्रजीमध्ये एक नंबरचा ऑप्शन. चला त्याच्यानंतर राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाची अर्थात एनजीटी स्थापना, एनजीटी ती स्थापना कोणत्या साली त्या ठिकाणी करण्यात आली आहे? दोन हजार, दोन हजार पाच की दोन हजार दहा? चला कमेंट करा, कमेंट करा. कधी? दोन हजार दहा मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर यावर प्रश्न हमखास तुम्हाला विचारतील बघा, पर्यावरण रिलेटेड क्वेश्चन मध्ये विचारतील. वन्य संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरचा आहे, ग्रामसेवकला तर हमखास विचारतील. वन्य संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशीचा आहे, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे ऐंशी. हे तिन्ही महत्वाचे खूप इम्पॉर्टंट आहे. चला यावर एवढे काही महत्व प्रश्न येणार नाही. ओके, तरी पण वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर मधील कलम नुसार दुर्मिळ होत चाललेल्या प्राण्यांच्या व्यापारावर पूर्णतः बंदी घालण्यात आलेले कुठल्या कलमात? कलम एकोणपन्नास ए नुसार, किंवा तिथं एकोणपन्नास अ नसेल तर तिथं एकोणपन्नास क असेल, लक्षात असू द्या. काय असेल? एकोणपन्नास क, अ जर नसेल तर. त्यानंतर वन्यजीव संरक्षण कायदा याची पीडीएफ तुम्हाला देतो मी, काळजी करू नका. याची पीडीएफ याची पीडीएफ तुम्हाला देतो मी, वाचून घ्या एकदाही. जेव्हा सौभाग्य योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? कधीची? दोन हजार सतरा, एकवीस, तेवीस, दोन हजार सतराची आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी सौभाग्य योजना, जर तुम्हाला योजनेवर प्रश्न ग्रामसेवक रिलेटेड क्वेश्चन असतात कधी करंट रिलेटेड मध्ये या मुद्दाम योजना त्या ठिकाणी देतात. ठीक आहे. दोन हजार दहा सौभाग्य योजना, प्रधानमंत्री सहज बिजली हर घर योजना कधीचे? पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतराची. वीज जोडणी आणि शंभर टक्के कुटुंबाला वीज देणं महत्वाचं आहे. कुठलं? बीपीएल, ग्रामीण भागातील सर्व एपीएल, बीपीएल आणि शहरी भागातील बीपीएल कुटुंबांना घरांना मोफत वीज जोडणी पुरवणे याचा उद्देश. आता या ठिकाणी ग्रहाच्या गतिविषयक तीन नियम कोणी मांडले बघा, कुठले? ग्रहाच्या गतिविषयक तीन नियम कोणी मांडलेले आहेत त्या ठिकाणी? तर Galileo, Johannes Kepler, Sir Isaac Newton, तर आर्किमिडीज. तर केपलर ग्रहाचे तीन नियम आहे बघा इथं केपलरचा पहिला नियम दिलाय, ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. इथं सूर्य दिलाय आणि ही कक्षा लंबवर्तुळाकार दाखवलेला आहे. ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. आकृतीमध्ये हे जे दिलंय, येस, हे सूर्याची स्थिती दर्शवली हे इथं आणि ग्रह सूर्याभोवतीच्या लंबवर्तुळाकार कक्षेमध्ये फिरतायत, हे संपूर्ण असं गोल. केपलरचे दुसरा नियम आणि तिसरा नियम, तीन नियम आहेत. या प्रश्न फक्त लक्षात ठेवा, ग्रहाच्या गतिविषयक तीन नियम जे सांगितले तर ते केपलरने सांगितलेले आहे. न्यूटनचे गतिविषयक नियम सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यावर प्रश्न, पहिला नियम जडत्वाचा आहे. एखादी स्थिर वस्तू असते, हलल्याशिवाय त्या ठिकाणी हालचाल करत नाही किंवा त्याला बल लावल्याशिवाय हालचाल करत नाही. दुसरा नियम आहे त्वरणाचा नियम आहे, एखादा ब्रेक जर दाबलं त्या ठिकाणी तर आपण समोर जातो. त्यानंतर तिसरा नियम आहे क्रिया बल आणि प्रतिक्रिया. जसं आपलं सॅटेलाइट आहे किंवा जे प्रक्षेपण किंवा बंदूक निघाली गोळी आहे, सेम सेम क्रियाबल आणि प्रतिक्रिया बल त्याचं उदाहरण आहे. त्याच्यानंतर ग्रहाचे कक्ष, आता याची काय गरज नाही, पीडीएफ तुम्ही वाचून घ्या सर्वजण. ओके, केपलर बरोबर आहे. केपलरच्या ग्रहाभोवती जो गतिविषयक तिसरा जो नियम आहे तो कशा संदर्भात आहे, इथं डिले वाचून घ्या एकदा, याची पीडीएफ तुम्हाला देतो मी. ओके, संपूर्ण वाचा. वजनाचे एस I एकक महत्वाचा I am P आहे, तुम्हाला एस I एकक विचारता, वजनाचं एस I एकक कुठला आहे त्या ठिकाणी बघा, न्यूटन हे वजनाचे एकक आहे एस I एकक, आणि बल बल आणि त्या ठिकाणी वजन त्या दोघांचं सुद्धा एस I एकक एकच आहे. कुठला आहे? न्यूटन. बलाचं सुद्धा न्यूटन आहे एस I एकक, बलाचं सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी वजनाचं सुद्धा आहे न्यूटन एस I एकक. एककवर एक प्रश्न असणार आहे, लक्षात असू द्या. मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीनुसार मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या टिंबटिंबचे आवर्ती फळ आहे. बघा त्या ठिकाणी मोसले जर सोडला, मोसले आधुनिक आवर्तन जनक हा जर सोडला तर बाकी सर्वांनी अणुवस्तुमानांक सांगितलेला आहे, अणुअंक कोणीच सांगितलं नाही. त्यामुळे फक्त मोसले हा एकमेव असा आहे, मोसले आणि अणु अणुअंक सांगितले, बाकी सर्व जे आहेत त्यांनी सर्वांनी अणुवस्तुमांक सांगितले. काय मग अणुवस्तुमांक लक्षात ठेवायचं. जर मोसले विचारला तर अणुअंक डोळे झाकून मारायचे, काय काळजी नाही करायची, चुकणार नाही, अजिबात नाही चुकणार. मूलद्रव्यांची विद्युत घनता किंवा विद्युत ऋणता जेवढी जास्त तेवढी त्याची अभिक्रियाशीलता कशी असते बघा, कमी होते तर जास्त. बघा विद्युत घन धन, बघा विद्युत धन किंवा विद्युत ऋण जेवढं जास्त त्याची अभिक्रियाशीलता तेवढी जास्त प्रमाणात असते. हा, कांदे बटाटे यांना कोंब येऊ नये म्हणून किंवा कोंब फुटू नये म्हणून कुठल्या किरणाचा मारा करतात, हा प्रश्न महत्वाचा आहे, हा लुसेंट मधला. तर गॅमा किरणाचा मारा त्या ठिकाणी करतात. कुठला? गॅमा किरण, पर्याय क्रमांक तीन त्याचं करेक्ट उत्तर आहे. विद्युत धारेचे एस I पद्धतीतील एकक कुठला आहे त्या ठिकाणी? विद्युत धारेचे एस I पद्धती, मी म्हणलो तुम्हाला एस I वर प्रश्न विचारतात सीजीएस पेक्षा. विद्युत धारा आपली धारा हे अँपियर धारा लक्षात ठेवा, अँपियर धारा त्याचं आहे अँपियर. विद्युत धारेचे एस I एकक कुठले? अँपियर लक्षात ठेवा.
आणि ऍप आपलं जे ऍप आहे डाउनलोड करा. ग्रामसेवकची तयारी करत असाल तर ग्रामसेवकचं त्या बाहेरचा प्रश्न जाणार नाही मित्रांनो. या ठिकाणी फक्त दहा रुपयामध्ये बॅच ठेवलेले आहे. संपूर्ण दीडशे वन लाईन टाईप मध्ये क्वेश्चन घेतलेत, बघून घ्या. ठीक आहे. आणि ग्रामसेवकचं आपलं लेक्चर, दोन लेक्चर कंटिन्यू ग्रामसेवक आहे, त्याच्यानंतर एक पुन्हा आरोग्य सेवकचं महत्वाचं आहे. आता हे संपूर्ण लुसेंट मधलं असणार आहे आणि वन लाईन टाईप मध्ये क्वेश्चन असणार आहे, संपूर्ण वन लाईन टाईप. ओके, करण बसतो. ओके ठीक ठीक, चलो. हा, गोविंद नवल सर नावाचं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिली जाईल. ओके, लेक्चर असणार आहे.